हॅलो, हा काजल, आले मी मुंबईवरून. हो, आत्ताच STतून उतरले, चालत यायला लागले.
तुम्हाला कोणीकडे जायचं आहे?
शाहूवाडीला जायचं आहे.
माझं गाव पण तेच आहे, चला सोडतो तुम्हाला.
नको, जावा तुम्ही, माझी मैत्रीण येणार आहे.
पावसामुळे इथं कोण येणार नाही, चला मी सोडतो तुम्हाला.
तुम्ही नक्की शाहूवाडीचंच आहे ना?
होय, तर एवढा विश्वास नसला तर राहून दे, मी जातो.
थांबा थांबा.
आता कसं वटणीवाला असा या नवीन आहे सगळ्या गावात.
होय,
बसा.
Thank you दादा.
ए दादा बिदा काय नाही, दादा बिदा काय नाही, मी जातो जातो.
अहो सॉरी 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 सॉरी, थांबा ना.
ये थांबा थांबा थांबा, पुसतो मी, एक मिनिट. बसा आता. बसला काय?
हॅलो, अरे कुठं आहेस? केवढा उशीर झाला वाट बघत बसले मी. हो, आणि त्या सुम्याला आणि त्या सूरजाला तेवढं घेऊन येऊ नकोस काय, एकटाच आहे. हां, केवढा उशीर झालं, किती वेळ झालं यायला लागलायस?
पाऊस बघ कसला आहे.
हो, तूच घेऊन आलायस तो पाऊस.
हो, मी घेऊन आलो नाही, मला काम नाही काय.
हो, माझं तुझ्याकडे एक काम होतं, फक्त ते तू करू शकतोस हे मला माहिती आहे, त्यासाठी.
असं काय काम आहे ते मीच करू शकतोय. आणि तुम्हाला एकट्यालाच का बोलवलंय? का पोरं बिरं आणलंय तिथं मारायला? नाही तर
काय नाही, त्या सुम्याला मारायचं.
काय बोललीस? बोललीस तेवढं बोललीस. सुम्या भाव आहे आपला, कळलं का? परत जर त्याविषयी काय बोललीस ना तर बिरोला कसा गेम केलाय तसा तुझा गेम करेल, कळलं का? सुम्या आपला जीव की प्राण आहे.
शेजारी इथं बोललेलंस काय? जा, असली कामं कराय आम्ही काय भावाचा गेम करायला आलो इथं. निघ जा.
अरे थांब की, एवढं कशाला करायला लागलायस?
काय
थांब की, थांब म्हटलं ना एकदा.
काय बोलतेस तुला तरी कळतंय का जरा?
एवढं लगेच राग यायची काय गरज आहे?
राग म्हणजे भाव आहे तो माझा.
तेव्हा असं का करायला एवढं? आपण एवढं लहानपणापासून चांगलं फ्रेंड आहे आणि असं का करू नको. माझ्यासाठी तेवढं कर की. तुला माहिती आहे का, पाचवीत मला तू विचारलेलंस ते.
काय माहित आहे? मग काय करू? मग तुला विचारलं म्हणून काय भावाला मारू जाऊ?
अरे असं का करायला लागलायस?
हे माझ्याकडून अपेक्षा पण ठेवू नको माझ्याकडून.
माझ्यासाठी तेवढं कर की तू.
मी सुम्याला जाऊन मारेल मग
तेवढं करणार नाहीस का तू माझ्यासाठी? अरे अभि ऐक, तुझं जे पाचवीतलं स्वप्न आहे ना ते मीच पूर्ण करू शकते. कळालं काय? बोल आता काय.
ते स्वप्नाचं मला काय पडलेलं नाही. आणि ती स्वप्न जेव्हा विचारेल तेव्हा नाही म्हणजे आता म्हणतात भावाला मारायसाठी जा, तू स्वप्न पण पूर्ण होणार आणि मी काय सुम्याला मारणार नाही. निघित ना.
आणि ते स्वप्न पूर्ण झालं तर तू सुम्या काय तुझ्या आत्ता आला लाईफमध्ये. मी लहानपणापासून आहे, बघ आणि एकदा विचार करू.
हल्लीच्या मुलींवर विश्वास नाही मला, कळलं का? हल्लीच्या मुली धोका देतात. आणि तुझा ऐकून तुझ्या प्रेमासाठी मी भावाला मारेन असं नाही ना.
तुला तसं वाटते का मी तसे ते? बरं मी जाते.
थांब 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 जरा. काय म्हणते ते तू पाचवीतलं प्रेम काय म्हणजे पाचवीतलं काय
ते पाचवीतलं तुला माहिती का?
काय?
तुला एवढं आठवण झालं?
चल रे.
ए चल पुढं. अरे
शेवाळे काय शेवाळे?
काय मरतोय, पडशील बाबा तुला आणि कुठे हॉस्पिटलमध्ये न्यायचं. शिवला काय शिव ना आपल्याला आणल्या का वाटायला सुमे बघ की शिव आपल्या पुढे चालायलाय.
तो कशाला आणतोय? चालू दे.
ए बाळा थांब, जाशील पळून. इकडे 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 ये. चल तुम्ही पकडून धर.
नाही सोडत बाळा, तुझ्या हातांना सुटेल पण आपल्या हातांना नॉट.
होय नित्या, शाळा किती झाल्या तुझी?
हा तेरावी
हा अर्धा की तू काय पळून जाणार नाही सर.
हाय. अरे हाय की.
अरे बापरे,
हा ते असं का करते रे, असं का करते?
असं का करते?
हा जरा इकडे की.
विचार की त्याला.
तुम्ही मला किडनॅप केलं का? मला नातवाय आणले सा
हा तू काय नटेस होय?
अरे अरे ते जाऊ दे.
मागचं हे करून आणले काय
ए, तुझ्या आयटमवर काम झालं त्या ते नाव काय रे तिचं?
झाले
थांब, हे ना आपल्याला काय ते सांगितलेलं ना हो?
काय?
कोण आवडते रे तुला?
श्रावणी.
आई गे.
आयो
भावाला कोणतरी आवडते डॉन.
आता दणका.
भावा मग आठवण येते का नाही त्याची?
काय फिराय बिराय?
इथे इथे दिवस रात तिचं तिचं सपन पडतं.
हा
आई, अरे तसं करू नको, त्याला दिवसभर
सुम्या काय विषय येऊ?
ती सपना तिथे माझ्या.
सपाट पडते. वय आयो नाही पळून जाईल.
I I I I, गोड बोलून जायला पण
नाही कशाला पळून जाऊ सांगतो.
मग
आता आपला मेंबर झालाय तो. ते नव
वा
पण त्याच्यावर शेट्टी कशी लावायची तेच कळना मला. काय
काय लावायची?
काय सेटिंग आम्ही
शेट्टी कशी लावायची ते कळलं.
हा नाही, मला वाटलं सेटिंग.
आहे की, आम्ही दोघं कशाला आहे? होय सुम्या?
द्या की लावून मला,
आम
हा लय आवडते.
मला लय आवडते ते.
आल्या
डायरेक्ट किती लहान घे कॉम्प्लेक्स मध्ये.
कॉम्प्लेक्स मध्ये.
अरे काय जेवणा खाण्याला बाबा बनवून द्याला तुला.
पोरगोला का चावड आहे होय, वाटतं तसं नाही आहे.
चावड झाला यो लय. हा ते नव ती जाऊ दे. मग तिला फिरवाय बिरवाय कुठे नेलतीस का नाहीस?
नाही ना, तिचा नंबरच नाही माझ्याकडे, काय करायचं तेच तेच म्हणतो.
भावाचं लागा आपल्यासारखं काम झालंय.
या ते कामात गेले बाबा, याच्या नादा लागाय नको आपण.
काय म्हणजे कोण आहे श्रावणी? कोण आहे?
काय माहित कुठली, म्हणजे ती जर इथंच राहते, मालकापुरात राहते.
हा
पण आता काय माहित आता भेटेल का नाही, काय सांगतात काय.
आम्ही आहे की बाळा तुझं काम करायला.
आता ह्याच्या स्वप्नात येत्या.
आम्हाला आमची बहीण दे. होय, आम्हाला आमची बहीण दे, आम्ही तुझं श्रावणी देतो.
होय तुझं भावा कसं
देतो की बहीण तुमची,
हा
पाहिजे तसं तुझं सेटिंग लावून देतो.
देतो की.
आणि ते माझ्या ओळखीचे आहे. मग बघ ओळखीचे असल्यावर कसं सेटिंग लावतो आपण.
तुमचं काम झालं म्हणून समजा बहीण दिली तुम्हाला.
सपला विषय.
सपला की विषय भाव भाव प्रेमाच्या बाबतीत विषय लोड आहे तुझा. हा
मच्छर चावायला लागले. कुठल्या अड्ड्यात आणलाय रे तुझ्या मर्दा?
बरं याला आपण इथेच ठेवूया, तेजा कुठे आहे बघून या.
हा चालते की.
हम्म ए, पळून जाणार नाहीस ना हो?
नाही नाही
तुला आम्ही कोण देणार आहे?
श्रावणी.
हा अरे
लाजतय लाजतय लाजतय. म्हणजे पाखरूला जाळ्यात घे, सपला विषय.
बर पळून जायचं नाहीस काय नाही तर श्रावणी बिवणी गेली खड्ड्यात.
हे पळून जायत नाही रे तो, तू बस,
नाही नाही खरं
हा
पळून जायत नाही तो.
विश्वास नाही काय माझ्यावर?
काय ते बांध, मला नाही कोणावर विश्वास.
माझा विश्वास नाही काय? नाही पळून जायत बस इथं असं बस,
ह्याला बांधून ठेवा शिव्या, शिव्या बांधून ठेवा.
नको रे,
असं वाटत ठेवलं, असं ठेवलं की बाबा.
हा
त्याला आता आपण श्रावणी देणार आहे का नाही?
हा
सपला विषय, तो कशाला पळून जातोय? आणि जर पळून गेला
तू पळून गेलास की मग बघ
नाही नाही पळून जायचं
तुझ्या श्रावणीला किडनॅप.
कल्याण तुझं.
नाही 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 पळून जायचं. इथं उभं राहते, हे काय
हा
बघ सुम्या नाही तर जायली.
उभं राहते. नाही नाही.
नाही जायत, गेला तर बघू.
बरं एक ऐक, तू इथं कुठं तर लपून बस, मी त्याला फोन करतो आणि बोलवून घेतो.
बरं.
चालतंय का? जा गेलो, मी तुला फोन करून बोलवून घेतो.
आता लपू कुठं?
झाडाच्या मागे जा तिकडं, झाडाच्या जा तिकडे जाऊ नकोस. हिचा नंबर आणि घालतो मी. उचल की, उचल नाही आता.
सांग फोन आलाय कोणाचा तर,
आले पाखरू चाळे आलंय.
सुकन्याचा फोन आलाय. काय विषय?
बोल की तू, माझा काहीच माहित.
तिने कशाला केलाय फोन आणि?
हॅलो
हॅलो हॅलो सुम्या, जरा ये की, तुझ्याकडे माझं काम आहे.
सुम्याला द्या. आई ये काय माहिती बाबा तुमचा काय विषय असतो काय मला माहित नाही.
ए मला कशाला द्या? हा? माझा काय विषय?
याला सुकन्या माहिती आहे तुमची सुकन्या,
हॅलो.
हां.
त्याला आवडत्या
हा
होय, मला आज कळलं
मग.
कशाला?
बाबा.
हा
येणार आहेस तर आहेस? हो.
ती कशाला येऊ तिथं? तुझी तू ये नाही बस की, माझा काय संबंध आहे तिथे यायचा?
बोलवते तरी जात नाही, याला प्रेमाची कदर नाही रे.
त्याला तसंच आहे तर काय, कशाला प्रेम केले कुणाला?
हा
स्पीकरवर टाकले रे तिनं.
हा हे चल मी येतो तुला सोडायचं सुम्या.
हॅलो. ए मी काय येत नाही बाई, तुझी तू तिकडं थांब, नाही काय बी कर तिकडं.
अहो नाही येतो येतो मी आहे की, मी येतो.
अरे ए मी काय जायत नाही रे बाबा.
हे बाळा तू ए गप्पे. बरं बाळा तू इथनं पळून बिळून गेलास की श्रावणी गेली सगळं गेलं.
नाही, कशाला पळून जाऊ आम्ही?
हा इथं राहायचं, आम्ही आलो.
तुझं खरं प्रेम आहे ना होती जाऊ,
हाय.
हा
नाहीतर ते तुला भेटणार नाही.
खऱ्या प्रेमाची खोटी गोष्ट होईल तुझ्यासोबत.
हा चला.
चला.
ए श्रावणी.
हा
बरं झाली पिढा गेली, आता झोपतो जरा. काय कुठं जागाच नाही चांगली झोपायला, सगळं पाणीच पाणी. आता काही पाण्यात झोपायचं आम्ही, वाकी जागा पण नाही.
तुम्हाला कोणत्या गल्लीत जायचं आहे?
हा, इथेच आमच्या गावाकडचं घर आहे.
येतेच काय?
हां, जाते मी.
सोडा येऊ काय?
नको नको, जाते मी. Thank you दादा.
इथनं पुढे कुठल्या मुलगीला सोडणार नाही. जावा.
ते नो सम्या भावा काय पण कर, पण सुकन्याकडनं सगळं काढून घे.
हा.
त्यासोबत फ्रेंडशिप कर, नाही त्यासोबत रिलेशन मध्ये.
अरे फ्रेंडशिप मी काय करणार नाही, फक्त गोड बोलणार हो तिच्यावर, तेवढंच.
गोडच बोल, माझा काय विषय नाही बघ. तू काय करायचं असलं तुला आवडत असली तर बघ.
ए हट, मला नाही आवडत ती
फक्त विषय काय माहिती आहे भावा, असेल बघ इथं एकटीच आल्या काय रे ते. हो
बहुतेक.
ते नो सम्या भावा
हिला कशाला बोलवले बाबा?
हवे ते सुकन्या.
हे माझी नव, माझी नव.
हा करा बा काय विषय करताय बघा.
ए घ्या बस. काय कशाला बोलवलं
ते ना तुला मी एकट्याला बोलवलेलं नाही, ह्याला कशाला घेऊन आलेस तू?
अहो जातोय की मग.
भावाला? काय सोबत? ए भावाला सोबत आणा नको होय.
अरे पण मग माझं तुझ्या एकट्याकडे काम होतं ना हो.
कसलं काम होत?
मग तुम्ही जावा, माझं तुझ्याकडे काम आहे.
ए थांब रे तू. ए काय येऊ काय तू थांब ए तू कुठं चाललंय?
<laughs> काय म्हणायले बरं बोला बोला, काय काय विषय नाही. अरे थांब कुठे
थांब रे.
अरे माझं तुझ्याकडे काम होतं ना म्हणून
बोलायचं तुझ्याशी का पर्सनल.
ए माझा मोठा भाऊ आहे, ते सोबत थांबणार.
बोलवलेलं. मग तुझा मोठा भाऊ असला पण काय करू, माझं तुझ्याकडे काम आहे.
बघ संपला विषय.
अरे काय खुळी झालीस का काय ग?
बोला
अरे माझं तुझ्याकडे काम होतं, असं का करायला लागलायस तू?
सुम्या फोन लाव, फोन लाव.
लावतो. काय काम आहे सांग, बोल.
काय एवढं काय विसरलास का काय मैत्रिणीला?
तुला विसरायला तू कोण अप्सरा आहेस काय?
ते जाऊ दे सगळं, भांडं बिंड सगळं विसरतो आणि आपण आधी लहानपणी कसं फ्रेंड होतो चांगलं तसंच परत होऊया.
ए बाई जा तू, ते सांगू नको मला, मी काय मित्र मित्र होणार नाही तुझा.
मी म्हणले ना होऊया म्हणून, आता एवढं काय आहे त्यात?
काय त्याचा काय संबंध आहे, मला होयच नाही तर तुझा मित्र. तू आमच्या एवढं गेम केलंस आणि मी मित्र होय तुझा.
मग मी बिरूचा पण बदला घेत नाही बोललो ना हो तुला.
ए बाई जा ग, तू बोलूनच. ए कोण येऊ बिरू बिरू, मी नाही ओळखत त्याला, त्याला घेऊन जा तू तिकडं, त्याचा आमचा काय संबंध आहे?
बिरू दवाखान्यात आहे, मी ते एवढा आजार आहे तरी पण मी म्हणतो की तुमचा मी बदला घेत नाही म्हणून.
असं ना मला काय सांगायलेस मग, मला सांगू नको तू आजार आहे आणि बिजार आहे, त्यानं करामत केली ते म्हणून झाला विषय ह्यो सगळा. जावा तुम्ही जावा.
तुला मी काय म्हणलं? अरे ऐकून तर घे माझा अगोदर.
बोल बोल बोल.
मी का तुमचा बदला बिदला घेत नाही, आपण आधी कसं फ्रेंड होतो तसंच होऊया, एवढंच माझं बोलायचं.
अरे तुझ्या विश्वास ठेवू मी, एकदा विश्वासघात केला त्या बाळानं दुसऱ्यांदा ठेवू का? हुशार आहेस, निघा.
अरे जाऊ दे ना सगळं, एकदा तरी होऊन बघ की मित्र.
काय होत नाही मी तुझा.
अरे आपण आधी कसं होतो, आता काय एवढं काय आहे त्यात?
एवढं तेवढं करायला बसाय मला वेळ नाही, तू जा पहिली इथनं.
आम्हाला वेळ आहे का एवढा?
मला काय माहित आहे,
मग तुला मी एवढं सांगायला लागलो ना हो म्हणून मित्र.
मला काय सांगू नको तुझा. मला इथं बोलवून कशाला घेतलीस, डोकंच काढले माझं. मला काय मित्र मित्र व्हाय नाही, तुझा आपली घरला जा.
अरे ऐकून तर घे की, असं का करायला लागलायस?
भाऊ काय
अरे तू कधी आलीस, काय विषय?
अरे आत्ता झालं काय विषय म्हणजे आता काय,
त्याला सांग की मित्र व्हायला नुसता. अरे असं का करायला लागलाय?
ए तू जा की, तू कशाला आमच्या मध्ये पडायला लागलीस, तू जा.
आता पहिल्यासारखे मित्र होऊया, कशाला उगाच भांडणं भांडणं करून काय भेटले सगळे?
ऐक की, एवढं कशाला आहे?
हे बाबा तू आणि डोकं फिरवायला माझं कोळं बिळ झालेच काय? तू माहित आहे ना हिनं काय केलंय आपल्यासोबत.
केलं आता, मग आता काय करायचं ते आता झाले गेले, विसरून जायचं रे.
विसरून जायला मला भाऊ वेळ नाही, तुला असलं तर तूच तेवढा फिर तिच्यासोबत.
वेळ नाही वेळ नाही सारखं वेळ नाही काय करायला लागलायस?
कुठे फिरायचं नाही रे, फिरायचं नाही
ऐकून घे की एकदा.
काय मी ऐकत नाही का बाई तुझा, तुला सांगितलं का नाही मी जा म्हणून?
आ बघ झालं ते,
तुम्ही आता असू दे, कशाला उगाच वाढायला लावलायस तू?
नाही रे तसं नाही रे आव्या,
ऐक की तू ऐक, झालं ते विसरून जा आणि आधीसारखं आपण चांगले मित्र होऊया.
आता झालं गेले ते विसरून जायचं.
तुमचं काय पटत नाही आम्हाला.
म्हणून सॉरी सॉरी बोलतोय ना, सॉरी झालं ते सगळं
म्हणून आता काय करायचं?
सॉरी बोलून काय होणार आहे सांग मला?
विसरून जा.
सॉरी बोलून मॅटर सॉल्व्ह होणार आहे?
ऐक,
चल की कशाला आता उगाच विषय वाढवायला.
मॅटर काय सॉल्व्ह होणारच नाही सोड, तरी पण
तू पण आव्या महाराजांनी तिच्या पाठ लागलीशी.
नाही पार्टी काय पार्टीला काय संबंध नाही.
तुझ्या मनात आहे काय एवढं?
चला असू दे, चला.
बरं चल बसून बोलले चल.
कशाला उपयोग करायचं एवढी ती झाली तर मग आता
काय फळ आहे मला नाही रे पटत असं.
एवढं काय आहे मित्र व्हायला? अरे वरती आहे की भारी दिसते बघा
आता इकडे कशाला आणि आणलीस मला?
वातावरण मग कसलं
अरे काय वातावरण बघ.
वातावरण, बघा आणले तुला
काय मग सुम्या,
काय नाही बाबा, काहीच नाही, निवांत आहे.
निवांत.
सुम्या भाऊ इकडे जरा.
का रे, का काय आलं?
मस्त वाटते ना?
मस्त वाटतंय, पण आता तुझा
काय माझा
जरा गेम करायचा.
अरे कॉलर झालाय म्हणजे अभ्या, हे तुझं करायला अभ्या. सुरजा,
अरे काय झालं सुम्या?
अरे गद्दार झाली आपलीवर परत.
म्हणजे
आब्यानं मारलाय मला आणि ढकलून दिलाय.
तुझ्यावर लागा बरी सगळी गद्दारी करते ती.
आब्यानं मारून ढकलून दिलाय मला सुकन्यानं आणि आब्यानं. डोकं दुखालय माझं, डोक्याला लागलंय जोरात.
कुठं मग तिथं आब्या कोण आलता? ते आपला आब्या आपल्यासोबत असतोय देऊ.
हा हा.
काय सांगायलायस?
अरे बाबा वय रे बाबा, मला दोघांनी घेतल्यात बोलवून गोड मारल्यात मला.
ही बघूया त्यांना, त्यांच्यात राहायला लावू.
झालं का तुझ्या मनासारखं? मारला सुम्याला.
हा.
आता तू म्हणलीस त्याचं काय?
कसलं काय बोललो मी?
मगाशी काय बोललीस?
काय बघ, असे काय माझ्या लक्षात नाही गेलं ते सगळं. तुला मी सांगितलं ना माझ्या लक्षात नाही गेलं म्हणून,
लक्षात नाही जायला बरोबर तुझ्या.
तुझाच होतं ना?
मग माझ्या गेलं लक्षात नाही, विसरून जाता तू.
अरे ह्यो काय यो आब्या.
भावाला कशाला मारलेस तू?
झाली चुकी माझ्याकडून आता.
चुकी झाली म्हणजे काय?
पोरींना आता
पोरगीसाठी लागा तू याला मारलेस ते पण असल्या पोरगीसाठी.
असले म्हणजे कसले हो, असले
हा,
तू कसलीस ते आता कळालं मला.
म्हणजे कसले?
ए बंद पड, बंद पड.
त्या बिरूसारखी जाईस गद्दार बोड्याची.
गवय भावा,
अहो त्या जरी तुम्ही उठलं सुटलं म्हणजे भाऊ कसं येत हो?
ए तू गप रे, तू तर
असले म्हणजे
आब्या, तू याला कशाला मारलंस?
भावा चुकलं माझं, पुरे नादा लागून मारला.
हिच्या नादाला लागून मारलेस वे?
अरे मैत्री गद्दारणी करणं कसलं मला भेटत्यात मित्र, काय बाबा कळना.
हो
त्यांच्या नादाला नको लावाय. तू आणि दोघ जण जावा, काय संबंध नाही.
आणि तुझ्यासारखं का नाही
आणि तू पण परत आमच्या द्यायचं नाही सा, पोरगीसाठी सोडलीस नाही सांगतो.
ए सांग त्याला. आणि तुझ्यासारखं पोरगी बघून कधीच मी कोणावर हात उचलत नाही.
ते तेजाला काय बरं आलं नाही ते नाही, पण चांगलं तर होतं. ह्यांना जाऊ दे सर.
तुझ्यामुळे माझ्या मित्राला मी मारलाय.
असू दे, जा आता, मला पण विसर.
आता त्यांनी मला म्हणले माझ्यासोबत आमच्यासोबत फिरायचं नाही.
हा असू दे असू दे. आता
असू दे म्हणजे काय?
आता जे मी मगाशी तुला सांगितलेलं का नाही ते पाचवीचं, ते मी सगळं विसर आणि काय जे आपल्यात बोललं झालं ते सगळं विसरून जा, कळालं?
हा विसरून जा म्हणजे काय? याचा अर्थ काय होतं?
काय मी फक्त माझ्या कामासाठी मी तुला बोललेलो, माझं काम झालं, संपला विषय.
सपला विषय. मग तेच घे, आली बरं अशाच वापर करून घेते तर पोरांना सोडून देते. आता
मग माझं जे काम होतं ते मी केलं, आता झालं, आता काय काम आहे?
तुला म्हणलेलो माझ्या उगाच मित्राला जा, तुझ्यासारखी तर तोंड बघण्या का नाही एखाद्या म्हशीचं बघितलेलं.
चालते चालते.
ही शाळेला आता इथं खरी गरज आहे, ही आत्ताच आणली, आता 90 टाकतो बघ इथंच धिंगाणाच घालतो आता. थांब पितो जातो. टँगो वाव नवीन आलंय वाटतं. आहा, आहा. काय बाद टेस्ट लागते टँगो. शी.
ठेवतो अर्धी, मागच्याला कामाला येईल. हा छान. श्रावणी, मेरे सपनों की रानी कब आएगी तू, मेरी रुत मस्तानी कब आएगी तू, मेरी जाई जिंदगानी तू आएगी तू, चली आ तू चली आ, चली आ तू चली आ. श्रावणी, हे सगळे वाटतं सारखे ते स्वप्नात यायला लागले. Shravani, Shravani, I love you. हे सगळे वाटतं.
ते ना कुठं ठेवले नेमकं तिला रे?
मला नितीन दादानं सांगितले, सांगाच नाही कुणाला.
अरे पण सांग की एवढं काय आहे?
इथंच आहे आराध्या दिदी.
होय काय, बरोबर. चल मग. काय लय लांब ठेवलं काय तिला? कुठे इथं आहे काय ती?
होय, इथंच आहे. आलं.
बरं.
चला, तुम्हाला कोणतरी भेटायला आलंय.
ते ना तुझ्या त्या सूरजने आणि सुम्याने कनी लय दमवलाय आम्हाला. त्या आमच्या नितीनला पण घेऊन गेलाय तो. आता तुला आम्ही ते देतो त्याच्याकडं, फक्त आता त्या नितीनला आणून द्यायला सांग त्याला.
तुला मी बोललो होतं की नाही, जास्त दिवस तुम्हाला इथे ठेवू नाही शकणार.
झाले शानेस, चल.
हॅलो, हां सुम्या, त्या नितीनला घेऊन ये लवकर, आम्ही तुमच्या त्या आराध्याला घेऊन आलो. हां लवकर ये, त्या वडाच्या झाडाखाली आहे, ये लवकर, नितीनला घेऊन ये लवकर. हां.
चल चल.
सुम्या नीट जर.
नाही नाही नाही, चल.
अरे अरे का बारकं कसं काय?
अरे गणपती गत का बसलाय?
मार केला, मार मार.
हे सोडा, अरे कशाला मारताय?
कर कर कर. नाही नाही, चल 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 चल
ते काय सोडा.
जा.
अरे कशी काय घालू, तुला माहित नव्हतं का मी लपवले म्हणून हिला?
अरे बहिणीनं सांगितलं मला.
बरं आहे बरं आहे, तुला कळतं का नाही काय रे? हा
ते काय लावले मग तर तुमचं खुळ वाटवलोय आम्ही.
तू इकडे इकडे. हे तुमचं खेळणं घ्यायला डोकं फिरून काढलंय कालपासून.
ते चल
ए चल
बाई जा.
चालू की आता.
काय
परत जर किडनॅप बिडनॅप केलं तुझा गेम.
ए दिले ना होतं तुमच्या आराध्याला,
सुम्या चला
सुकन्याच मला लय मारलाय तिने, 4 दिवस काय खायला दिलेलं नाही. चल भूक लागली मला, चल हॉटेलला खायला.
माझ्याकडे पैसे नाही येते,
असं आहे बरं, राहून दे बाबा. तिथं होतो ते बरं होतो बाई, तिथं होतो बरं होतो मी.
खरंच नाही येत.
दादा, तुम्ही त्याला तसंच सोडलंय होय? त्या लोकांनी मला खूप त्रास दिलाय.
जाऊ दे, आता आपण तुझी चांगली खातरदारी करूया व्यवस्थित.
एवढा त्रास दिलाय तुला. 100 घ्यायचा गेम वाजवतो.
अरे सुम्या जाऊ दे, कशाला त्यांच्या नादाला लागते?
ए त्याचा गेम वाजवतो की थांब येतो.
नको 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 बा, चल जेवण बिवण देऊया आज घरात.
काय म्हणतात तुला एवढा त्रास दिलाय?
आज आपण शांत बकरा कापाय बहीण आल्या म्हणून.
बकऱ्या कापायचं
वा
फटाकडे बिटाकडे आणल्या नाही वाटतं.
पाऊस पडायला घरला झाला पहिला.
उन्हात तानाचं कुठनं तुला पाऊस दिसायला?
चल दादा, आपल्या गँगमध्ये आज पार्टी होणार आहे.
चल ए चल.
ते नव सुम्या, तिला सांग घरात काय सांगू नको म्हणून.
ते नव घरात गेली की सांगायचं मैत्रिणी गेलतो म्हणून, नाही सांगशील असं झालं आणि तसं झालं.
सुरजा,
हिची काय नटायली आहे काय?
एक काम आहे महत्वाचं. अरे आराध्य आहे, तिला जाऊन दे.
असू दे, किती काय खाते होय.
अरे गावात कोणतरी पोरगी आल्या नवीन,
असलं करताय वय? घरीच नाव सांगतो तुमचं आता.
अरे हिला आणूनच आपण लई मोठी चुकी केली आहे.
नाही म्हणलं कुठं सांगायचं काय समजते का नाही?
तुला मी सांगितलेलं तिला घालव म्हणून.
मला सांगायचं कानात पोरगी बिरगी आल्या म्हणून.
तू डायरेक्ट मोठ्यानं बोलतोय. कोण आहे?
नवीन कोणतरी आले,
हा
नवीन कोणतरी आले.
होय काय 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 तू जा आता घरला.
तेव्हा आपण तिकडे काहीतरी हवं सांगायचं असते ते.
अरे हो,
थांबा, तुमचं नाव पप्पांना सांगायला जातो.
जा काय म्हणा परवड.
जा जा पप्पाला सांगा.
पोरगी आल्या नवीन हे
कुठं बघितलीस तू?
कुठे दे ते आपल्या इथे रस्त्यावर.
ह्याला बऱ्या पोरी दिसते त्या.
आपण
अरे
हा
काय
मी तिला गाडीवरनं घेऊन आलोय गावात.
काय सांगायला जाईला
काय सांगायला? I I I I I I I.
अरे पण ऐक की, पुढलं ऐक की.
वहिनीला सांगायला लागते.
मला दादा म्हणली ती, दादा म्हणली.
हा
हे मग असं मग चालतंय बाबा.
मग बरोबर आहे.
ह्याला पण दादा म्हणली पाहिजे. मग कसा माझा रिकामा रस्ता
उंदीरच आहेस रे तू.
म्हणूनच म्हटलं.
तुला सुकन्या बरोबर आहे.
हे कोणचा कन्या बिकन्या मला नाही माहिती.
चला घर दाखवतो, चला जाऊ जाऊ काय?
कुठे आहे घर? कुठे आहे? हा माहित आहे का घर तुला?
माहिती घे माहिती.
कुठे?
घराबाई सोडली, घराबाई सोडली.
अरे मी सोडल्या ना तिला. होय
भारी दिसते.
जोरात आहे, चला.
चल की.
चल.
अरे थांब की शाना बघ.
हे चल.